नमस्कार, मी संतोष कुमार उपनवर तुमचं सगळ्यांचं सह्याद्री अकॅडमीमध्ये स्वागत करतो. मी बुद्धिमापन हा विषय 20 वर्षापासून शिकवत आहे. बुद्धिमापन या विषयामध्ये काही टॉपिक सोपे आहेत, काही मध्यम आणि काही अवघड, असे आपण 3 टप्पे पाडू. तर सोपे टॉपिक लगेच सगळ्यांना समजतात. खरा प्रश्न असतो अवघड टॉपिकचा. अवघड टॉपिकमध्ये आपण शॉर्टकट काय वापरायचे, त्यानंतर मागील पोलीस भरतीमध्ये या घटकांवरती कोणते प्रश्न आलेले आहेत आणि दिलेल्या 4 पर्यायातून उत्तराकडे कसं जायचं, या पद्धतीनं तुम्हाला सर्व घटक शिकवले जातील. सगळ्यात महत्त्वाचं शॉर्टकट की बुद्धिमापनमध्ये वेळ वाचवणं खूप महत्त्वाचं असतं. परीक्षेमध्ये बऱ्याच जणांना ही अडचण आहे की वेळ पुरत नाही, मग ते शॉर्टकट कसे वापरायचे असतात. आता उदाहरण दाखल मी तुम्हाला एक घटक आकृत्यांची संख्या मोजणे या घटकाच्या संदर्भात शॉर्टकट कसा वापरायचा ते सांगणार आहे. आता या ठिकाणी वेळ वाचवण्यासाठी मी आकृत्या अगोदर काढलेल्या आहेत. यामध्ये प्रश्न काय असतो, खालील आकृत्यांमध्ये चौकोनांची संख्या किती. आता चौकोन म्हणजे 4 कोन असणारे सगळे आकृत्या मोजणं अपेक्षित असतं. आता आपण पहिली आकृती इथं प्रत्यक्ष चौकोन मोजू शकतो, परंतु शॉर्टकट वापरल्याचा फायदा अशा अवघड आकृत्यांमध्ये आपल्याला होतो. आता शॉर्टकट का आहे ते आपण बघू. जर आता चौकोनांची संख्या मोजा म्हणून प्रश्न आला तर या टाईपच्या आकृत्यांमध्ये पहिल्यांदा ओळीनं क्रमांक टाकायचे. आता मी ओळीनं क्रमांक टाकतो, बघा 1 2 3. त्यानंतर उजवीकडील शेवटच्या 2 क्रमांकांचा गुणाकार करायचा. 2 आणि 3 हे शेवटचे उजवीकडील 2 क्रमांक आहेत. बेत्रिक किती गुणाकार आला, 2चा आणि 3चा गुणाकार केल्यावरती 6 येतोय. तर ह्या आलेल्या गुणाकाराची निमपट 6च्या निम्म किती येते, 3. म्हणजेच या आकृतीत चौकोनांची संख्या किती आहे, 3 आहे. आता हा झाला शॉर्टकट. तुम्ही जरी मोजले तरी तुम्हाला चौकोन 3 या ठिकाणी आढळतील. बघा, पहिला चौकोन, ही पहिली बाजू, ही दुसरी बाजू, ही तिसरी बाजू आणि ही चौथी बाजू. हा समोर तुमच्या एक चौकोन आहे. तसा दुसरा चौकोन बघा, पहिली बाजू, दुसरी बाजू, तिसरी बाजू, चौथी बाजू, म्हणजे हा एक चौकोन आहे. 2 चौकोन झाले आणि हा पूर्ण एक मोठा चौकोन, असे 3 चौकोन झाले. परंतु शॉर्टकट वापरल्यावरती हे मोजायची गरज पडत नाही, आपला वेळ वाचतो. आता पुढे जर तुम्ही चौकोन मोजत बसला तर बराच वेळ जाईल, पण आता शॉर्टकट माहीत झालाय. काय करायचं आपल्याला, ओळीनं क्रमांक टाकायचे आणि उजवीकडील शेवटच्या 2 क्रमांकांचा गुणाकार करून त्याच्या निमपट एवढं उत्तर असतं. आता इथं आपण चौकोनांची संख्या मोजू. बघा, पहिल्यांदा ओळीनं क्रमांक टाकायचे 1 2 3 4. तर उजवीकडील शेवटचे 2 क्रमांक कुठले आहेत? 3 आणि 4 यांचा गुणाकार करायचा. 3 चौक 12. हे उत्तर आहे का? नाही. ह्या गुणाकाराच्या निमपट म्हणजे 12च्या निम्म किती? 6. म्हणजे किती चौकोन आहेत? 6 चौकोन आहेत. बघा, ओळीनं क्रमांक टाकायचे, उजवीकडील शेवटच्या 2 क्रमांकांचा गुणाकार करायचा आणि त्याच्या निम्म उत्तर येतं. ह्याला भागिले 2 केलं गुणाकार आला तरी चालतंय, पण आपल्या लक्षात येते 12च्या निम्म किती आहे? 6 आहे. तोंडी लक्षात येते. इथंही तोच नियम, ओळीनं क्रमांक टाकायचे 1 2 3 4 5 आणि 6. उजवीकडील शेवटच्या 2 क्रमांकांचा गुणाकार 5 सक 30, त्याच्या निम्म उत्तर 30च्या निम्म किती उत्तर येईल? 15. म्हणजे चौकोनांची संख्या इथं किती आली? 15. बघा, जर चौकोन 15 मोजत बसला तर तुमचा बराच वेळ जाईल. हा शॉर्टकट माहीत असेल तर काही सेकंदात चुटकीसरशी उत्तर मिळते. पुढे इथंही तोच नियम, 1 2 3 4 5 6 7 8 9. उजवीकडील शेवटचे 2 क्रमांक कुठले आहेत? 8 आणि 9. त्यांचा गुणाकार 8 9 72 आणि 72च्या निम्म उत्तर म्हणजे किती येतंय? 36. म्हणजे या आकृतीत चौकोन किती आहेत? 36. मोजत बसला तर किती वेळ जाईल, त्याच्यामुळे ह्या शॉर्टकटचा तुम्हाला फायदा होईल. किंवा ह्या गुणाकाराला भागिले 2 केलं तर आणखीन तुम्हाला सोडवायला सोपं जाईल, लगेच 36 येईल. बघा, बे चौक 8, 9 चौक 36, असंही सोडवा, फक्त उत्तर बरोबर काढा. म्हणजे या टाईपमध्ये शॉर्टकट काय माहीत झाला की या झिगझॅग टाईपच्या आकृत्यांमध्ये तुम्हाला चौकोनांची संख्या काही सेकंदात काढता येईल. असे अनेक शॉर्टकट अनेक घटकात आहेत. तर तुम्ही उद्यापासून आपली नवीन बॅच सुरू होत आहे. सर्वांनी येणाऱ्या पोलीस भरतीत फार मोठी संधी आहे, ती संधी सोडू नका. पुन्हा एकदा तुम्हाला पोलीस भरतीसाठी माझ्याकडून शुभेच्छा. उद्यापासून सुरू होणाऱ्या नवीन बॅचला जॉईन व्हा आणि हमखास यश मिळवा. धन्यवाद.